संपूर्ण मोठमोठे प्रवाह ह्या सागराला शिवसेनेचे मिळत आहेत. उत्तर भारतीय समाज आपल्या बरोबर आलेला आहे, मारवाडी समाज आपल्या बरोबर आलेला आहे. आता हे स्वातंत्र्य सैनिक आणि माजी सैनिक हे येत आहेत, अनेक येत आहेत आणि भेटत आहेत. बोहरी समाज आलाय. आज सकाळी मला ते भेटून गेले. मी त्यांना काही प्रश्न केले, काय म्हटलं कुठे जाणार? तर म्हणाला आता कुठे जायचं, आतापर्यंत जिथे गेलो तिथे काहीच जमलं नाही. आता म्हणे शिवसेनेखेरीज दुसरा पर्याय नाही. बंगाली बांधव इथे आहेत, त्यांनाही सांगतो तुम्ही कुठे जाता मला माहीत नाही. दुर्गा पूजेच्या वेळेला जेवढे बंगाली दिसतात कुठून येतात मला माहीत नाही, पण जातात कुठे ते कळत नाही. आता चला, ह्या महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्या तुम्ही राहिलेले आहात, तुमचं आमचं कधी भांडण नव्हतं कारण तुम्ही हिंदू आहात. बंगालबद्दल महाराष्ट्राला अभिमान आहे, तुम्हाला महाराष्ट्राबद्दल किती अभिमान आहे मला त्याची कल्पना नाही, पण जर असलाच तर Shivsena आणि भाजपची जी युती झालेली आहे तिला तुमची मते द्या आणि तुमचं उत्कर्ष घडवून आणा. रावण खूप राहिले, तो जाळायचे तरी किती, पण या निवडणुकीमध्ये एका रावणाला उताणा पाडायचाच आणि तो म्हणजे इंदिरा काँग्रेस. बरोबर फाळणी पूर्व परिस्थिती ज्या वेळेला देशामध्ये उभी राहिली होती ना, तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे हळूहळू हळू मुसलमान वाढत गेले, 2.5 कोटीचे 15 कोटीवर आले. त्यावेळेला जिना उभे राहिले, त्यावेळेला शाही इमाम आणि शहाबुद्दीन उभे राहिलेत. मागण्या मुसलमानांच्या अशाच वाढत चालल्या होत्या. अलीगडला पहिल्यांदा त्यांची सभा झाली आणि तिथे एकूण जिना वगैरे असे सगळी मंडळी जमायला लागली. मागण्या वाढत गेल्या, ज्या मागण्या आज हिंदुस्थानामध्ये वाढतायत. इस्लाम खतरे में है, बायका तुमच्या, मुलं तुमची, खतरे में तुम्ही टाकायची आणि पुन्हा आमच्या नावानं बोंब मारायची. इस्लाम खतरे में आहे, इस्लाम खतरे में तुम्ही टाकलेला आहात. ज्या इस्लामचं पहिलं तत्व आहे की ज्या मातीमध्ये तुमचा जन्म झालेला आहे त्या मातीशी कदापि केव्हाही गद्दारी करू नका. आणि हरामखोर तुम्ही काय करता? आम्हाला मुसलमान हवे आहेत, पण ते किरमानी सारखे हवे आहेत, अझरुद्दीन सारखे हवे आहेत, अर्शद अयुब सारखे हवे आहेत, की जे देशासाठी खेळतात आणि देशाला विजय प्राप्त करून देतात. हे मुसलमान जन्माने मुसलमान असले तरी मात्र ते आमचे बांधव आहेत, ते आमचे भाई आहेत. केवढी व्यापक, स्पष्ट, स्वच्छ असे विचार मांडत असताना सुद्धा मुसलमानांची मतं इकडे का तिकडे ही जळबदरी चर्चा चाललेली आहे. या मुसलमानाला कधी राष्ट्रीय प्रवाहात घेण्याचा प्रयत्न झाला नाही, पण शिवसेनेच्या विचारामुळे असंख्य मुसलमान तरुण आज शिवसेनेमध्ये यायला निघालेले आहेत की म्हणजे हे तुमचा विचारच आम्हाला पसंत आहे. आम्ही दोन तुकडे करायला निघालोय, उलट जे दोन तुकडे होत आहेत ते वाचवण्याकरता आम्ही उभे राहिलेलो आहोत.
पाकिस्तान जिंदाबादचा नारा. इथे आम्ही सुद्धा आंदोलन करतोय. महाराष्ट्र बंद केला देशाचे दोन तुकडे करण्याकरता. पंजाबमध्ये आमचे बांधव मारले जात आहेत. एकदा 80 लोक मारले गेले. एका बसमधनं चालले असताना बस अडवली गेली आणि अतिरेक्याने ती माणसं खाली उतरवली. काही बसमध्येच मारली. लहान पोरं पाहिली नाही ना महिला पाहिल्या ना कोणी पाहिल्या ना कोणी पाहिल्या. कचा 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 बंदुकीच्या गोळ्या घातल्या, स्टेनगनच्या गोळ्या घातल्या आणि त्यांना मारलं. त्याकरता पहिल्यांदा मुंबई बंद शिवसेनेने आणि भाजपने केली होती, भारतीय जनता पक्षाने केली होती. आणि आता 25 मारल्यानंतर आम्ही पूर्णपणे महाराष्ट्र बंदचा आदेश दिला आणि संपूर्ण महाराष्ट्र बंद झाला. यामध्ये काय देशाचे दोन तुकडे करण्याचे उपद्व्याप होते? पण हिंदू धर्म जितका मजबूत आहे तितका ख्रिश्चन धर्म सुद्धा नाही आणि इस्लाम तर निश्चितच नाही. धर्माच्या वरती आधारित राजकारण महाराष्ट्राने कधी त्याचा स्वीकार केला नाही. कसं म्हणता तुम्ही? रामदास स्वामींनी ज्यावेळेला ते वाक्य उच्चारले, जो ते 4 ओळी उच्चारल्या की मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. हा धर्म कुठचा होता? 96 कुळी आणि 92 कुळीचा होता. दुसरा कुठचा धर्म जरी नसला तरी महाराष्ट्र आमचा धर्म आहे आणि त्या धर्मामध्ये आमचं हिंदुत्व आहे. एक एकाकी चाललो होतो, पण भाजप त्यांनी सांगितलं की आम्ही येतो तुमच्याबरोबर, चला म्हटलं. हिंदू मतांचं विभाजन होत असल्यामुळे आज मुसलमान चढलेवरती येऊन बसले. आज मजबूतीने आम्ही उभे राहिलेलो आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये ही युती तुटणार नाही, फुटणार नाही. उलट त्यांचं भांडं फोडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आम्ही सगळ्यांना मानतो, पण हिंदू धर्मासारखा श्रेष्ठ आणि तितका जुना असा धर्म जगाच्या पाठीवरती नाही आहे, शोधून मिळणार नाही. हिंदू धर्मामध्ये जेवढ्या सुधारणा झालेल्या आहेत तेवढ्या इस्लाममध्ये सुद्धा नाही आणि ख्रिश्चनांमध्ये सुद्धा नाही. जे वाईट होतं आम्ही टाकून दिलं. चातुर्वर्ण्य वाईट आहे, टाकून देऊ. अमुक वाईट आहे, टाकून देऊ. महिलांवरती अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत, टाकून देऊ. आज त्या एका वृत्तपत्रामधून तरुणांची मतं मागवली जात आहेत. काही कयास बांधला जातोय, काही अंदाज बांधला जातोय की तरुण रक्त कुठे झुकतंय. तुम्हाला आज सांगतोय, तरुण रक्त पूर्णपणे 100% नसलं तर 80% शिवसेनेकडे झुकल्याशिवाय राहणार नाही. पण काही विद्यार्थ्यांनी उत्तर फार चांगली दिलेली आहे. एक मुसलमान विद्यार्थी आहे, त्यांनी सांगितलं की शिवसेनेलाच मी मतदान करणार, कारण निदान ते काम तरी करते, हे विशेष महत्वाचं आहे. एका शीख विद्यार्थ्यानं परखडपणानं सांगितलं की ज्या वेळेला त्याला एक हलकट प्रश्न विचारण्यात आला की शिवसेनेने मागे शिखांवरती बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला असताना सुद्धा तू हे म्हणतोयस, तो म्हणाले हो, तुम्हाला म्हणे की Shivsena शब्दाची अलर्जी आहे का?
शिवसेनेने काय सांगितलं? जे कोणी आहेत खलिस्तानवादी त्यांना आर्थिक मदत करणारे जे शीख आहेत त्यांच्यावरती तुम्ही हा बहिष्कार टाका, संपूर्ण समाजावरती बहिष्कार टाका, असा माझा कधीच उद्देशही नव्हता आणि ते माझं मी कधी स्पष्ट धोरण म्हणून कधी जाहीर झालेलं नाहीये. मी सांगितलं जे मदत करतायत त्यांच्याबद्दल बोललो, पण घोळ घालायचा, शिवसेनेची लोकप्रियता कशी नष्ट होईल त्याकरता जमाती जमातीमध्ये लावून द्यायची. आमची भारतीय विद्यार्थी सेना आहे, आमची भारतीय कामगार सेना आहे, श्रमिक सेना आहे, रिक्षा सेना आहे. जाता रिक्षावाल्यांना जाऊन विचारा, Shivsena प्रमुखांचा पहिला आदेश तुम्हाला काय आहे? किती वाजले रात्री अपरात्री एखादी महिला जरी तुमच्या रिक्षामध्ये बसली तरी तिच्या केसाला धक्का लागता कामा नये, कारण तुम्ही शिवसैनिक आहात. उलट तुम्हाला एक शिवसैनिकाच्या रिक्षामध्ये मी बसले असा तिला आधार वाटला पाहिजे. ही दीक्षा आहे, ही शिकवण आहे. भारतीय कामगार सेनेच्या सुद्धा कामगारांना तीच दीक्षा दिलेली आणि विद्यार्थी सेनेच्या विद्यार्थ्यांना सुद्धा तीच दीक्षा दिलेली आहे. या नासवले ही तरुण पिढी, या तरुण पिढीला घाणेरडी चटक लावली या काँग्रेसवाल्यांनी. मंत्र्यांपासून माणसं आता या निवडणुकांमध्ये रस घेऊ लागलेली आहेत, मुख्यमंत्र्यांपासून. अरे विद्यार्थी आहेत, तरुण रक्त आहे, लढतायत आपापसामध्ये, पद्धतीने चाललेले प्रचार करतायत, एका बेहोशीत करतायत. कुठेही कधी खून पडले नाही, चाकूसुरे निघाले नाही, पिस्तूल निघाली नाही. पण या काँग्रेसवाल्यांनी दळभद्री प्रकार सुरू कोणचे केले? मला स्वतःला ते अनुभव आहे, <clears throat> अनुभवानं बोलतोय. त्या पोरांना निवडणुकीच्या वेळी मुंबईला आणायचं, पंचतारिका हॉटेलमध्ये ठेवायचं, तिथे त्यांच्या दारूची सोय करायची, मटण आणि चटणाची सोय करायची, ऐशराम करायला लावायचा, नाना तऱ्हेची व्यसनं. आणि अशा तऱ्हेने संपूर्ण तरुण पिढी आज काँग्रेसवाले हा काँग्रेस पक्ष नासवतोय, नव्हे नासवली आहे. आणि इथे आमच्या विद्यार्थी सेनेला सक्त ताकीद आहे की कुठचंही व्यसन चालणार नाही, कुठच्याही तऱ्हेने कुठच्याही हॉटेलमध्ये तुमचा ऐशराम खपून घेतला जाणार नाही. Shivsena भवनच्या त्या फत्तरवर ती जी लादी आहे त्याच्यावरती झोपा, बिछाना नसला तरी चालेल, पण मात्र झोपा आणि अनुभवा जीवन काय असतं ते. विवेकानंदांनी केले ते त्यांच्या विद्यार्थी दशेमध्ये केलेलं होतं. सत्ता कोणत्याही परिस्थितीमध्ये मी घेणारच, मी भगवा लावणारच.
आणि ही सत्ता आल्यानंतर जर मगरूरपणाने कुठचा मंत्री वागला तर फक्त तक्रार करा, लेखी तक्रार करा, भेटून तक्रार करा, मंत्री जागेवर राहणार नाही. उलट मोर्चा जर आला, महिलांचा आला, भगिनींचा आला, बांधवांचा आला, शेतकऱ्यांचा आला, कामगारांचा आला, विद्यार्थ्यांचा आला, कोणाचा काही मोर्चा आला तरी 6व्या मजल्यावरचा आणि 5व्या मजल्यावरचा तो मंत्री, संबंधित मंत्री रस्त्यावरती तुम्हाला भेटायला येईल, रस्त्यावरती भेटायला येईल, सांगेल, बोला बांधवानो, काय अडचण काय. याला म्हणतात लोकशाही आहे. काही लोक म्हणतात ही लाट आहे, ही लाट नाहीये. तुमच्या आमच्या जीवनाच्या अंतापर्यंत हिंदुत्वाची लाट, देशाच्या अंतापर्यंत ह्या देशामध्ये ही लाट कायम राहणार आहे. लाट जनता पक्षाची होती, लाट त्याच्या अगोदर संयुक्त महाराष्ट्र समितीची होती, लाट इंदिरा गांधींची होती, पण ही लाट नाही, ही जीवनाच्या अंतापर्यंत, देशाच्या अंतापर्यंत, जोपर्यंत या देशातला हिंदू जागा आहे आणि जोपर्यंत या देशामध्ये भगवा झेंडा आहे, भगवा रंग आहे, शिवरायाचं नाव आहे, तोपर्यंत ह्या देशामध्ये ही लाट होणार नाही. हा कायमचा महासागर पसरलेला, अथांग पसरलेला सागर कायम राहणार आहे. जगणार आहोत ते हिंदू म्हणून जगणार आहोत, मरणार आहोत ते हिंदू म्हणून मरणार आहोत. शिवसेनेच्या हातामध्ये सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा अन्न आणि वस्त्र आणि निवारा यावरती जोर मारला जाणार आहे. Shivsena आणि भाजपची युती या महाराष्ट्रामध्ये उभी राहिलेली आहे. हात वर करून सांगा की हो, ह्याच युतीला आम्ही मतदान करणार आहोत. सांगा मला हात वर करून. घ्या, बघून घ्या. डोळ्यामध्ये जर वडस वाढला असेल, डोळ्यामध्ये जर मोतीबिंदू झाला असेल तर ह्याच मोजण्याच्या भानगडीत पडू नका. पराभव तुम्हाला सहन होत नाही, दरवेळेला सत्ताच पाहिजे. मग सत्ता पाहिजे असेल तर त्याप्रमाणे लोकांची कामं करा, त्यांना समाधान द्या. 42 वर्षामध्ये 2 वर्ष जनता पक्षाची काढून टाका, पण 40 वर्ष तुमच्या आजोबापासून ते तुमच्या पर्यंत तुम्हीच उभवलीत ना, तुम्हीच राबवलीत ना. मग ही लोक का रडतायत? हा तरुण बेकार का? या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आसव का? स्वातंत्र्य सैनिक सोडा, पण हा आमचा माजी सैनिक सरहद्दीवरती जाऊन परत आलेला आहे. विधवा झाल्यात काही बायका, त्यांना नुसतं तुम्ही ताम्रपट देता, एखादा एखादा मेडल देता, परमचक्र देता. घरचा धनी गेला निघून आणि त्याला ते परमचक्र करायचे काय? त्या नुसत्या परमचक्रावरती संसार त्यांचा पेटणार नाही आणि 2 घास वेळेवरती त्यांचे जाऊ शकणार नाही, काय चाटायचंय? पण आज मात्र या देशाचे 2 तुकडे होत आहेत. हे दृश्य पाहिल्यानंतर जर देश टिकला नाही तर तुम्ही आम्ही टिकू का?